नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. हिंदू नववर्षाच्या स्वागतास दत्त अवधूत एंटरटेनमेंट व स्वररंग पेण आयोजित गाण्यांची स्पर्धा कराओके बेस पेण बोरगाव रोड येथील कौशिकी गार्डन येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत श्रोते वर्गांचा पेणमध्ये उत्कृष्ट असा प्रतिसाद लाभला. तब्बल 68 स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेऊन 7 तास गाणी म्हणत स्पर्धेचा उच्चांक गाठला. दत्त अवधूत एंटरटेनमेंट व स्वररंग पेण नेहमीच महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील कलाकारांचा व कलाकारांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवेळी विविध उपक्रम राबवित असतो. यामध्ये राज्यस्तरीय एकांकी स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा असो, नाटक, चित्रपट निर्मिती असो व गाण्यांच्या स्पर्धा, या व्यासपीठाने आतापर्यंत हजारो कलाकार घडविले आहेत. संस्थेचे निर्माता व अध्यक्ष श्री कौस्तुभ छाया विलास भिडे हे अशा प्रकारचे उपक्रम राबवित आहेत. हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी या वर्षीही हा उपक्रम राबविण्यात आला. हिंदी मराठी गाण्यांच्या तालावर मंत्रमुग्ध झाले होते. या स्पर्धेमध्ये अलिबाग, कोल्हापूर, पनवेल, ठाणे, मुंबई तसेच रायगड जिल्ह्यातून स्पर्धकांनी भाग घेतला होता. या स्पर्धेचे परीक्षक श्री अविनाश देव, श्री अश्विनी म्हात्रे, श्री संदीप शहा यांनी केले. तसेच निवेदन महेश हेलवाडे यांनी केले. या स्पर्धेत प्रथम क्रमांक अभिषेक देव, द्वितीय क्रमांक शिवदास नाखवा, तृतीय क्रमांक प्रथमेश गायकवाड, उत्तेजनार्थ राज पुळेकर यांना मिळाले. यावेळी संस्थेचे पदाधिकारी राजेंद्र साळवी, सुनील पाटील, विलास भिडे, छाया भिडे, स्वप्नील म्हात्रे, किरण देव, सुहास तेरवाडकर, हर्षदा भिडे, वैभवी म्हात्रे, लाभेश पाटील, हरेश पाटील, अदिती पाटील, राधिका साने, निरंजन रोडेकर, श्याम जॉर्ज, विजय फाटक, अथर्व फाटक, आकाश मोकल, मयूर जाधव, मंदार पाठारे, सायली पोतदार, आरती शिंदे आदी सर्वजण उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी स्वभारत, साज मराठी आणि साप्ताहिक गर्जा रायगड हे मीडिया पार्टनर होते. या कार्यक्रमाचे प्रायोजक दत्त अवधूत एंटरप्राइजेस होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.